AWAZ कसमादेचा. रात्री साधारण साडेआठची वेळ. डाळिंब बागेत राखण करत फेरफटका सुरू होता आणि बघता बघता अचानक टॉर्चच्या प्रकाशात बिबट्यानं दर्शन दिले. काही वेळ बिबट्या थबकला आणि डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची पायाखालची जमीन सरकली. बिबट्याची हालचाल होईलच त्याच परिस्थितीवर सदर शेतकऱ्यानं समयसूचकता बाळगून मागच्या पावलानं किंचाळत पळ काढला. शेजारील ट्रॅक्टर ट्रॉलीवर चढले आणि बिबट्याला मोबाईलमध्ये कॅमेरात अलगद कैद केले. मालेगाव तालुक्यातील कोटरे खुर्द येथील डाळिंब उत्पादक शेतकरी शरद भिका देवरे यांनी आपबीती सांगितली की उबडू शिवारातील गट क्रमांक एकशे एकोणपन्नास मधील डाळिंब बागेत रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास टॉर्चच्या प्रकाशात फेरफटका मारत होते. दरम्यान काही अंतरावर जात नाही तोच बॅटरीच्या प्रकाशात बिबट्यानं दर्शन दिलं. समयसूचकता बाळगून मागे पाऊल उचललं आणि जवळच असलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर चढले. बिबट्यानं त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्नही केला. ट्रॉलीवर चढताच त्यांनी टॉर्चचा प्रकाश देऊन आपल्या मोबाईलच्या कॅमेरा सुरू करून बिबट्याचं छायाचित्र टिपले. दरम्यान ट्रॉलीच्या फाळकाला दणके देऊन बिबट्यानं तिथून शेतकरी शरद देवरे यांनी पिटाळून लावण्यासाठी यशस्वी ठरले. या भागात एकापेक्षा जास्त बिबट्यांचा मुक्त संचार असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. वन विभागानं या बिबट्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जाते.